मुलांसमोर अशी प्लेट घेऊन गेलं तर ते नक्कीच खुश होतील. उद्या आहे रक्षाबंधन आणि मला काहीतरी गोड बनवायचं होतं. जसे ड्रायफ्रुट्स लड्डू बनवतो ना तसेच बनवणार आहे, पण थोडंसं वेगळ्या पद्धतीने. तर मी सगळे ड्रायफ्रुट्स घेतले जे घरात अवेलेबल होते ते, त्याचसोबत थोड्याशा मनुका आणि खजूरही घेतले. तर थोड्याशा तुपामध्ये हे सगळे ड्रायफ्रुट्स एकत्रच मी छान शॅलो फ्राय करून घेतले आणि ते शॅलो फ्राय झाल्यानंतर थोडं थंड करायला ठेवलं. त्याच पॅनमध्ये आणखी थोडंसं तूप घातलं आणि जे खजूर होते, मनुका होते, त्या सुद्धा थोड्याशा परतून घेतल्या. सॉफ्ट झाल्यानंतर मिक्सरमध्ये दोन्हीही वाटून घेतलं. बारीक पावडर नाही बनवायचं, थोडंसं दरदरीत आणि गरम असतानाच ते मिक्स करून घ्यायचं, कारण थंड झाल्यानंतर ते काही व्यवस्थित मिक्स होत नाही. आता हा जो ट्रे आहे तो नफीसचे टोस्ट असतात ना त्याचा आहे. म्हटलं काहीतरी वेगळं करून बघूया म्हणून त्यात ते असं टाकून घेतलं आणि वरून ना वेगळे पण म्हणजे मी चॉकलेटची अशी लेअर पसरवली आणि त्यावर असे थोडेसे बदाम टाकले. काहीतरी वेगळं पण हेच होतं. तसे तर ड्रायफ्रुट्स लड्डू आपण खातोच आणि दोन्ही साईडनी असं चॉकलेट लावून घेतलं आणि त्यानंतर असा प्रोटीन बार असतो तशा स्लाइसमध्ये ते कट करून घेतलं. दिसायला एवढं सुंदर दिसतंय, त्यापेक्षा ते हेल्दी आहे आणि मुलांच्या आवडीचं चॉकलेटही मी त्यात ऍड केलं आहे. तर तुम्ही सुद्धा उद्याच्या रक्षाबंधनसाठी कधीही खाण्यासाठी हे बनवू शकता, मुलं नक्कीच खुश होतील. हेल्दी पण आहे आणि तेवढंच टेस्टी पण. Thanks for watching, bye.